आपण पाहायला जाऊ कोणती कोणती बैलं आलेत मैदानामध्ये.
सरदार कांबरी आणि
तर चला तुम्हाला दाखवतो कोणकोणती बैल आलेत मैदानात. हा आहे ओवलेकरांचा वाघ्या. कोणाच्या नावाने बोलतो दादा बैल?
शिवशंभू प्रसन्न श्रीकांत महादेव घरात.
शिवशंभू प्रसन्न शिशकांत महादेव खरत यांचा वाघ्या, तोही मैदानात आलाय. तर मंडळी, हा बघा सरदार सनी शेठ तिवरच तरच यांचा सरदार. हा बघा शंभू आणि हा पक्षा, तोही मैदानात आलाय.
श्रीमान छगनजी, आपण जर आला असेल तर आपण देखील आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
78 78 पक्षा हो. तेच तर हा बघा सर्जा आलाय आपला घाटावला बादशाह सर्जा आणि त्याजवळ विठ्ठल ड्रायव्हर वगैरे सगळे आपण बघू शकता.
या ठिकाणी आता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
आणि पब्लिक बघा सर्जा पाटी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार शेठ, नाव काय तुमचं?
नमस्कार. विनायक गवली, कोल्हार आहे.
कोल्हारे. आपल्या बैलाचं नाव काय?
चिखलू चिखलू.
तर आज शेलू मैदान तुम्ही काय बोलाल, कारण खूप वर्षानंतर चालू होतं, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
मस्त आनंद होते, बरोबर चालू होते.
आणि आपला जो बैल आहे त्याचं नाव काय बोलले?
चिखलू चिखलू.
आजची शर्यत तुमची जमलेली आहे का बिनजोडला नाव देणार?
नाही, जमवणार इथं आत्या.
जमून आलेत का? Okay, thank you. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव तेजस जुले.
कुठून आले?
इथे नेरळ चोरवले.
आपली आज बैलांचं नाव काय याचं?
याचं नाव राजा आहे, त्याचं सर्जा आणि त्याचा अर्जुन.
आज आपली तीन बैल आलेत का? जोडी जमलेली आहे का बिंजोडला नाव असणार आहे?
जमलेली जमलेली.
जमलेली आहे का? कोणाविरुद्ध काय सांगू शकता?
बदलापूरचा रावण आहे आणि तुर्भ्याचा बावरे आहे.
आणि आपला जो पायरा असेल तो कोण असेल सांगाल का?
आपली घरची जोडी आहे, घरची.
घरचीच साज पलते का? मग ह्या वर्षाचा कितवा आपला अड्डा आहे हा?
आठवा.
आठवा अड्डा आहे. आणि या वर्षी किती शर्यत जिंकल्या?
आमची सगळी मैदान झाली.
सगळे मैदान झालं का? चला, thank you शेठ. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
शेठ, तुमचं नाव काय?
किरण तुपे.
शेठ, कुठून आले तुम्ही?
देवपाडा.
आपल्या बैलाचं नाव काय?
तनया.
आज आपले किती बैल आलात?
येणार आहे, पायरा आहे तो नेरळवाल्यांचा जिते, जिते यांचा लकी आहे.
लक्की आहे का? तर याचं नाव काय बोलले तुम्ही?
कनया.
कन्हैया. या सीझनचा म्हणजे कितवा मैदान आहे आपला?
आपला हा चौथा मैदान आहे.
आणि या सीझनला किती शर्यती आल्या टोटल आपल्या?
दादा, आपल्या तीन शर्ती पडल्याने एक शर्यत झालेली आहे.
तीन शर्यती पडलेल्या आहे का? मग याचा पायरा काय बोलला आजचा कोणता आहे?
लकी, जितेवाल्यांचा नेरळ.
गाडी जमली आपली?
हो.
कोणती गाडी समोरची सांगाल का?
कोणती आहे रे ती? हे तिथं कोणती गाडी आहे? नाही ना जमली?
नाही जमली.
नाही नाही जमली.
ठीक आहे, चालेल, काय नाही. म्हणजे तुम्ही आता शोधाल कोण ना कोणतरी. ठीक आहे, धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, नाव काय आपलं?
अर्जुन बागीत.
भागीत. कुठून आले शेठ आपण?
नेवाली, नेरळ नेवाली.
नेरळ नेवाली का? काय नाव आपल्या बैलाचं?
ससा.
ससा का? आजची शर्यत जमले का बिंजोडला आहे नाव?
नाव नाही दिला, जमू आता.
जमू का?
हा.
या सीझनचा आपला कितवा आहे अड्डा?
चौथा आहे.
किती शर्यत जिंकल्या आपल्या?
आता 15-20 झाल्यात. हा, गेल्या वर्षापासून.
15-20 झाल्या का? हा ससा ना?
हा.
आणि हा पण आपल्याच घरचा आहे का?
हा, घरचाच.
याचं नाव काय दादा?
रफ्तार.
रफ्तार का? दोन्ही घरचीच गाडी पळते?
घरचे, हा.
ओके शेठ, धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ नाव काय तुमचं?
अतुल राऊत.
कुठून आले शेठ?
नेरळ.
आपल्या बैलांचे नाव काय दादा?
तो संजय, यो आजा.
संजय आणि आजा का?
हा, त्याला आज कल्याणवाल्यांचा पायरा आहे.
कुठला?
कल्याणवाला कोण?
कल्याण कोणचा का?
कल्याण कोणचा डमरू.
गाडी जमली म्हणजे आपली?
हा, गाडी आली का लगेच जमू, फक्त बैल यायचा बाकी.
ओके ओके, धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
हा, नाव काय तुमचं?
शमीम शेख.
समीम शेख का?
IB शेखचा मुलगा.
कुठून मामा तुम्ही?
ढवलापाडा.
ढवला पाटाचा का? आपल्या बैलाचं नाव काय?
हा वायर.
वायर का?
हां.
आज एकच बैल आलाय?
नाही, तो खरवाल्यांचा पायरा आहे, जपान.
जपान का?
हां, खरवाल्यांचा जपान पायरा आहे.
खरवाल्यांचा. हा, आज गाडी जमली म्हणजे आपली?
नाही, जमली नाही, जमवणार आहे. अजून पोराने आली बैला, आता जणून बांधलं.
हा का? धन्यवाद काका. वायर आणि हा आहे जपान. शेठ नमस्कार. शेठ.
नमस्कार.
शेठ नाव काय तुमचं?
माझं नाव दत्तात्रय गोपाळ चमचे, नेरळ.
शेठ नेरळवरून आले का?
नेरळ नेवाळी. हा,
आज आपले किती बैल आलेत?
माझे दोन आणि एक मित्राचा आहे.
काय नाव काय आपल्या बैलांचं?
हा माऊली आहे.
हा माऊली का?
हा, आणि हा वकील.
हा वकील.
हा.
घरचीच साज आहे ना?
हा, घरचा घरचा.
आज कुठली आपली गाडी पळणार आहे आज?
हा पाळणार आहे उजव्या साईडला.
घरचीच साज पळल?
घरचा साज.
गाडी जमले का जमणार आहेत?
नाही, जमवणार आहे.
जमणार आहेत का? ठीक आहे. आजचं खूप दिवसांनी आपलं मैदान शेलूचं होतं, काय बोलाल त्याच्याबद्दल, मैदानाबद्दल?
नक्कीच शेलूचं नाव आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे अख्खं कर्जत, रायगड, ठाणा या ठिकाणी शेलूसारखं मैदान नाही. प्रशस्त जागा आहे पार्किंगसाठी, परत लांब पल्ल्याचा रस्ता आहे आणि बैल बांधायला पण जागा चांगली आहे. आणि स्टेशनपासून जे पाहणारे प्रेक्षक आहेत त्यांना स्टेशनपासून जवळ आहे, त्यामुळे गाडी नसली तरी ते पायी येऊ शकतात.
हां, येस येस येस, धन्यवाद शेठ. शेठ काय नाव आपल्या बैलाचं?
राणा.
राणा का? कुठून आपण?
उंबार्ली, कोणी उंबार्ली.
खोनीचा राणा. बघा कशी शरीर ए आदत आहे ना शेठ?
डोंबिवली. आदात होता.
आदत आहे ना राणा. शेठ कुठली बैल तुमची?
वात्रची.
नाव काय याचा?
मल्हार.
हा मल्हार. ह्याचं
त्याचा वजीर.
वजीर. आणि हा
दुश्मन.
दुश्मन.
दुश्मन. आणि तो
साई.
साई.
जमलेले आहेत का गाड्या आपल्या?
नाही नाही, आता जमू आम्ही गाड्या.
नाही अजून.
जमू ना? Okay okay. हा अंथरडवाल्यांचा मॅगी. आणि ही घरची साज आली पूर्ण त्यांची, 4 बैल आलेत आज. काय नाव काय यांचं? याचा डीजे, त्याचा पुढच्याचा आणि तो सिस्टम बागड डीजे आणि हा मॅगी. हा बघा लक्ष आलाय रिया गुरुनाथ डोंगरे चिंचवली यांचं लक्ष, तोही मैदानात आलाय. भाऊ घमाले यांचा लक्ष बदलापूरकरांचा, तोही मैदानात आलाय. आणि हे बघा छोटी छोटी पोरं त्याला घेऊन चालल्यात. हा बघा तुफान पण आलाय. काय मला कोणत्या नावाने बोलतं बैल?
सुदाम शेठ शेलके आरडे.
सुदाम शेठ शेलके आरडे यांच्या नावाने बोलतो हा तुफान. बघा कशी शरीरयष्टी आहे, जबरदस्त डायरेक्ट.
तो बलमा.
हा काय आदत आहे आपलं? आदत नाही, किती चौसा दुसरा आहे का? Okay okay. हा बघा माऊली आहे इथं, मुंगल्या, सोन्या आणि सर्जा. दादा कुठली गाडी आपली? मानगरची ना? कोणत्या नावाने बोलतो गाडी?
विंजा. ओके, मालक आहेत. जमल्यात का गाड्या दादा? चालू द्या.